मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संपूर्ण जीवनात अनेक महत्त्वाची कार्ये केलेली आहेत. तसेच त्यांच्या जीवनात अनेक महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत. या व्हिडिओमध्ये आपण जून महिन्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनात घडलेल्या घटना यांचा आढावा घेऊया. मित्रांनो, एक जून एकोणवीसशे छत्तीस रोजी राजकीय परिषदेसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले. आपल्या भाषणात बाबासाहेब म्हणाले, केवळ विधिमंडळात प्रतिनिधी पाठवणे पुरेसे होणार नाही. निवडून आल्यानंतर ते काय करतात याची देखील आपण काळजी घेतली पाहिजे. मी पुन्हा पुन्हा सांगू इच्छितो की आपण विधानसभेत पाठविलेली व्यक्ती सक्षम असणे आवश्यक आहे. एक जून एकोणवीसशे बेचाळीस रोजी कामठी येथे दुसऱ्या महार बटालियनची स्थापना झाली. दोन जून एकोणवीसशे पंधरा रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अमेरिका न्यूयॉर्कमधील कोलंबिया विद्यापीठाने एम एची पदवी प्रदान केली. दोन जून एकोणवीसशे पस्तीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मुंबईमधील शासकीय विधी महाविद्यालयाचे प्राचार्यपदी नियुक्ती करण्यात आली. तीन जून एकोणवीसशे एकोणतीस रोजी मानगाव येथे सुरेंद्रनाथ गोविंद टिपणीस यांचे अध्यक्षतेखाली अस्पृश्य लोकांची जाहीर सभा संपन्न झाली. तीन जून एकोणवीसशे त्रेपन्न रोजी मुंबई येथे अनुसूचित जाती महिला मंडळाच्या सार्वजनिक सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाषण केले. ते म्हणाले, बुद्ध जयंतीच्या दिवशी मी दिलेल्या भाषणावर कडाडून टीका केली गेली, तरी या टीकेमुळे श्रोत्यांनी गोंधळून जाऊ नये. लोकांनी या टीकेची पर्वा न करता आपला मुक्तीचा कार्यक्रम चालू ठेवावा. चार जून एकोणवीसशे वीस रोजी अकोला जिल्ह्यातील अकोट येथे ब्राह्मणेतर परिषद घेण्यात आली. चार जून एकोणवीसशे सत्तावीस रोजी चिरा बाजार मुंबई येथे बहिष्कृत भारतचे संपादक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली बहिष्कृत वर्गाची जाहीर सभा संपन्न झाली. या सभेत उपस्थित लोकांना स्पष्ट शब्दात समजावून सांगताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, स्वतःचा बचाव करण्यासाठी आपण स्वतःला तयार केले पाहिजे. हे काम एक किंवा दोन लोकांचे नाही. यात बऱ्याच लोकांनी आपली छाती दाखवावी आणि शत्रूंसमोर आपली माणुसकी सिद्ध करावी. या कामात अनेकांचा बळी दिला जाईल. आपल्या पूर्वजांनी रणांगणात युद्ध केले. त्यांनी त्यांच्या मनगट हाताची शक्ती सिद्ध केली. आता आपल्या बुद्धिमत्तेद्वारे आपण सामाजिक युद्धामध्ये आपले सर्वोत्तम स्थान प्राप्त केले पाहिजे. चार जून एकोणवीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर धम्मानंद कोसंबी यांचा मृत्यू झाला. पाच जून एकोणवीसशे पन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोलंबोमधील यंग मेन बौद्ध असोसिएशनच्या सभेत भारतातील बौद्ध धर्माचा उदय आणि अस्त या विषयावर भाषण दिले. पाच जून एकोणवीसशे बावन्न रोजी कोलंबिया विद्यापीठात पदवीदान समारंभात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डॉक्टर ऑफ लॉज ही पदवी प्रदान करण्यात आली. मित्रांनो, गावाची सेवा करणाऱ्या गाव कामगारांना गावाकडून त्यांच्या विशिष्ट कामासाठी त्यांच्या कामाच्या मोबदल्यात जमीन देण्यात येत होती. त्यालाच वतने म्हणायचे. महारांना सुद्धा वतने होती. महार हे बारा बलुतेदारांपैकी दहावे बलुतेदार होते. गावात पहारा देणे, चोरांचा शोध लावणे, संदेश पोहोचवणे इत्यादी कामे महार करीत होते. या कामाच्या मोबदल्यात गावाकडून त्यांना पोट भरण्यासाठी जमीन दिली जायची. या जमिनीलाच महार वतन म्हणायचे. महारांना कनिष्ठ दर्जाचे अंगमेहनतीची कामे दिली जायची व त्या मानाने त्यांना तुटपुंजी जमीन देण्यात यायची. त्यामुळे त्यांना उदरनिर्वाह करणे कठीण जायचे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही महार वतने खालसा करावी व महारांना आवडेल ते काम करून उदरनिर्वाह करू द्यावा अशी मागणी करणारे महार वतन बिल मुंबई विधानसभेत मांडले. सात जून एकोणवीसशे वीस रोजी All India Depressed Classes Education Fund संस्थेची स्थापना केल्याबद्दल छत्रपती शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लिहिलेले पत्र बाबासाहेबांना प्राप्त झाले.
सात जून एकोणवीसशे पंचेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कार्यकारी परिषदेत अनुसूचित जातीचे पुरेसे प्रतिनिधित्व देण्याची मागणी करण्यासाठी फील्ड मार्शल लॉर्ड व्हिस्कोल वेव्हेल यांना पत्र लिहिले. आठ जून एकोणवीसशे सतरा रोजी कोलंबिया विद्यापीठाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रबंध स्वीकारून त्यांना पी एच डी म्हणजेच डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी ही पदवी देण्याचे मान्य केले होते. मात्र सोबतच विद्यापीठाने एक अट घातली होती, ती अशी की हा प्रबंध ज्यावेळी छापून त्याच्या काही प्रती विद्यापीठाला सादर केल्या जातील तेव्हाच डॉक्टर आंबेडकरांना पी एच डी ही पदवी रीतसर दिली जाईल. मात्र एकोणवीसशे सतरामध्ये विद्यापीठाने त्यांच्या नावापुढे डॉक्टर हा शब्द लावण्याची अनुमती दिली. आठ जून एकोणवीसशे सत्तावीस रोजी प्रबंधाच्या छापील प्रती विद्यापीठाला दिल्यावर कोलंबिया विद्यापीठाने बाबासाहेबांना रीतसर पी एच डी पदवी प्रदान केली. आठ जून एकोणवीसशे अठ्ठावीस रोजी दामोदर हॉल, मुंबई येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली मिलिटरी पेन्शनरची सभा झाली. नऊ जून एकोणवीसशे वीस रोजी भारतीय बहिष्कृत सभा, नागपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी या सभेत बाबासाहेबांनी भाषण केले. मित्रांनो, नऊ जून हा दिवस बिरसा मुंडा यांचा स्मृतिदिन आहे. नऊ जून एकोणवीसशे रोजी बिरसा मुंडा तुरुंगात असताना ब्रिटिशांनी दिलेल्या विषामुळे त्यांचा मृत्यू झाला. बिरसा मुंडा हे भारतीय इतिहासातील एक नायक होते. एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात आदिवासी समाजाची स्थिती आणि दिशा बदलून त्यांनी नवीन सामाजिक व राजकीय युगाची सुरुवात केली. बिरसा मुंडा यांची गणना महान देशभक्तांमध्ये केली जाते. आज त्यांच्या स्मृतिदिनी त्यांना विनम्र अभिवादन, कोटी कोटी प्रणाम.
दहा जून एकोणवीसशे पंचवीस पासून एकतीस मार्च एकोणवीसशे अठ्ठावीस पर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बाटली बॉईज अकाउंटन्सी इन्स्टिट्यूटमध्ये मार्कंटाईल लॉचे प्राध्यापक म्हणून नोकरी केली. यातून त्यांना दरमहा दोनशे रुपये वेतन मिळत होते. वकिलीच्या व्यवसायातून घर खर्च भागत नसल्यामुळे बाबासाहेबांनी ही नोकरी केली होती. दहा जून एकोणवीसशे छत्तीस रोजी इटालियन बौद्ध भिक्खू लोकनाथ यांनी राजगृह मुंबई येथे बाबासाहेबांची भेट घेतली. अकरा जून एकोणवीसशे पन्नास रोजी सिद्धार्थ कॉलेजच्या विद्यार्थ्यांसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले विशेष भाषण दिले. हिंदू कोड बिल हा या भाषणातील मुख्य विषय होता. मित्रांनो, शूद्रांचे हक्क व शूद्रांशी होणाऱ्या व्यवहाराविषयी महात्मा ज्योतिराव फुले यांनी मराठी लेखक परिषदेला पत्र लिहिले. त्यांचे हे पत्र अकरा जून अठराशे पंच्याऐंशीच्या ज्ञानोदय वृत्तपत्रामध्ये प्रकाशित झाले. बारा जून एकोणवीसशे सदोतीस रोजी अकोला येथे प्रायमरी शाळेसमोरील मंडपात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी झुणका भाकरीचे सहभोजन केले. बारा जून एकोणवीसशे एक्कावन्न रोजी बाबासाहेबांनी मुंबई येथे भाषण केले. आपल्या भाषणात ते म्हणाले, सर्व दरवाजे आणि खिडक्या आमच्यासाठी बंद होत्या. माझा स्वतःवर विश्वास नव्हता, परंतु तरीही मी उभा राहून बंगालमधून निवडणूक जिंकली. त्यावेळी संपूर्ण देशासाठी मी काही करेन याची मला कल्पना नव्हती. देशाची घटना घडविण्याची जबाबदारी माझ्या खांद्यावर टाकली गेली. आता मला जाणवत आहे, ही माझ्यासाठी आणि समाजासाठी एक सुवर्ण संधी होती. या घटनेची रचना करून मी हिंदूंना समजावून सांगितले की जे गेल्या वीस वर्षांपासून मला व माझ्या पक्षाला देशद्रोही म्हणत आहेत ते पूर्णपणे चुकीचे आहेत.
तेरा जून एकोणवीसशे तेहतीस रोजी संयुक्त समितीच्या सभासदांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून साक्ष तपासण्यात आली. तेरा जून एकोणवीसशे छत्तीस रोजी दामोदर हॉल, मुंबई येथे देवदासी, मुरळ्या, जोगतिनी इत्यादी स्त्रियांची परिषद संपन्न झाली. चौदा जून एकोणवीसशे अठ्ठावीस रोजी बहिष्कृत हितकारिणी सभा विसर्जित करण्याचा ठराव पास करण्यात आला. चौदा जून एकोणवीसशे बावन्न रोजी अमेरिकेतील अनुभव या विषयावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मुलाखत झाली. पंधरा जून एकोणवीसशे एकोणतीस रोजी धारवाड येथील बहिष्कृत विद्यार्थी आश्रमात प्रवेश घेण्याविषयी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जाहीर पत्रक प्रसिद्ध झाले. पंधरा जून एकोणवीसशे छत्तीस रोजी हिंदू महासभेचे डॉक्टर बी एस एम यांनी बाबासाहेबांची भेट घेऊन त्यांना शीख धर्म स्वीकारण्यास सांगितले. सोळा जून एकोणवीसशे छत्तीस रोजी मुंबई येथे देवदासी, मुरळ्या, जोगतिनी, आराधिनी व पोतराज यांची धर्मांतराला पाठिंबा देणारी परिषद संपन्न झाली. या परिषदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले. आपल्या भाषणात ते म्हणाले, आपण आमच्याबरोबर धर्मांतर करीत आहात की नाही या गोष्टीचे माझ्यासाठी फारसे महत्त्व नाही, पण मी तुम्हाला उद्युक्त करतो की तुम्ही आमच्याबरोबर यावे अशी इच्छा असल्यास आपले लाजीरवाणे जीवन सोडून द्या. सतरा जून एकोणवीसशे एकतीस रोजी त्रिचूर मंदिर प्रवेश सत्याग्रहाच्या संयोजकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आवाहन केले की काँग्रेसची मदत घेऊ नका. सतरा जून एकोणवीसशे अडतीस रोजी कोर्टाच्या कामानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धुळे येथे गेले. सतरा जून एकोणवीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतातील संस्थानांना आवाहन केले की संस्थानांनी भारतात विलीन व्हावे.
अठरा जून एकोणवीसशे एकोणतीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लंडन विद्यापीठातून पदव्युत्तर पदवी मास्टर ऑफ सायन्स देण्यात आली. या पदवीसाठी बाबासाहेबांनी प्रोव्हिन्शियल डिसेंट्रलायझेशन म्हणजेच प्रांतीय विकेंद्रीकरण हा प्रबंध सादर केला होता. अठरा जून एकोणवीसशे तेहतीस रोजी नागपूर जिल्हा दलित परिषदेचे अधिवेशन बाबुळखेडा, नागपूर येथे संपन्न झाले. अठरा जून एकोणवीसशे छत्तीस रोजी डॉक्टर मुंजे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भेट घेतली. एकोणवीस जून एकोणवीसशे अडतीस रोजी सायंकाळी साडेआठ वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चाळीसगाव येथे आले. जेवणानंतर बाबासाहेबांनी तेथील बोर्डिंग पाहिले. त्यानंतर बोर्डिंगसमोर सभा झाली. या सभेत बाबासाहेब बोलले, इतरांवर विश्वास न ठेवता आपले काम आपण स्वतःच केले पाहिजे. गांधींच्या कार्याची मला पर्वा नाही. काँग्रेस ही गांधीच्या मुठीत आहे. गांधी बोलतात त्याप्रमाणे काँग्रेस करते. आपण जर पंधरा वर्षे एकजूट झालो तर मला खात्री आहे की तुमचेच राज्य असेल. तुम्ही सर्व मला देव म्हणता, पण मी देव नाही. एकोणवीस जून एकोणवीसशे पन्नास रोजी औरंगाबाद येथे मिलिंद महाविद्यालयाची स्थापना झाली. वीस जून एकोणवीसशे एकवीस रोजी लंडन विद्यापीठाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अर्थशास्त्रातील master of science M S C ही पदवी प्रदान केली. वीस जून एकोणवीसशे सेहेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबईमध्ये सिद्धार्थ महाविद्यालय सुरू केले. वीस जून एकोणवीसशे सेहेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देवदासी प्रथेवर भाषण केले. एकवीस जून अठराशे चौऱ्याण्णव रोजी पितामह रामजी सकपाळ यांनी सातारा जिल्ह्यातील महार सैनिक व अधिकारी यांच्यामार्फत इंग्रज सरकारला पहिला अर्ज पाठवला. एकवीस जून एकोणवीसशे अठ्ठावीस रोजी गव्हर्नमेंट लॉ कॉलेज बॉम्बेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्राध्यापकपदी नेमणूक झाली. बावीस जून एकोणवीसशे चाळीस रोजी नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भेट घेतली.
बावीस जून एकोणवीसशे सत्तेचाळीस रोजी मुंबईतील सिद्धार्थ महाविद्यालयाच्या मैदानावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली एक सभा झाली. या सभेमध्ये बाबासाहेब म्हणाले, मला कार्यक्षम लोक हवे आहेत, ज्यांच्या क्षमतेवर मला विश्वास असेल. मला इलेक्शनशी नाही तर फक्त कामाशी घेणे देणे आहे, त्यासाठी मला कार्यक्षम लोक पाहिजेत. बावीस जून हा दिवस भदंत आनंद कौसल्यायन यांचा स्मृतिदिन आहे. बावीस जून एकोणवीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी भदंत आनंद कौसल्यायन यांचे निर्वाण झाले. तेवीस जून एकोणवीसशे अडतीस रोजी डिलाईट रोड मुंबई येथे दलित महिला मंडळाची स्थापना झाली. तेवीस जून एकोणवीसशे छप्पन्न रोजी दिल्ली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध जयंतीनिमित्त अखिल भारतीय बौद्ध समितीच्या वतीने बुद्धजन महासभा आयोजित केली. चोवीस जून एकोणवीसशे चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या आंबेडकर गुरुजींना पान सुपारी, धोतरपान आणि सव्वा रुपये गुरुदक्षिणा दिली. चोवीस जून एकोणवीसशे पंचेचाळीस रोजी अस्पृश्यांसाठी काँग्रेस आणि गांधींनी काय केले हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित पुस्तक प्रकाशित झाले. पंचवीस जून एकोणवीसशे अठरा रोजी राजर्षी शाहू महाराजांनी परंपरेने चालत आलेली कुलकर्णी वतने रद्द केली. पंचवीस जून एकोणवीसशे पंचेचाळीस रोजी सिमला परिषद सुरू झाली. पंचवीस जून एकोणवीसशे पंचेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बॉम्बे सेंट्रल स्थानकावर भव्य सत्कार करण्यात आला. सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कागलच्या घाटगे घराण्यात शाहू महाराजांचा जन्म झाला. शाहू महाराजांचे मूळ नाव यशवंत जयसिंगराव घाटगे आणि आईचे नाव राधाबाई होते. कोल्हापूर संस्थानाचे राजे चौथे शिवाजी यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी आनंदीबाईने यशवंतरावांना दत्तक घेतले व त्यांचे नाव शाहू असे ठेवले.
सव्वीस जून एकोणवीसशे वीस रोजी अमरावती येथे शाहू महाराजांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने चोखा मेळा फ्री बोर्डिंग सुरू करण्यात आले. मित्रांनो, चवदार तळ्याच्या सत्याग्रहानंतर सव्वीस जून एकोणवीसशे सत्तावीस रोजी ब्राह्मणांनी चवदार तळ्याचे शुद्धीकरण केले. या घटनेने बाबासाहेब आंबेडकरांनी संताप व्यक्त केला. ते म्हणाले, केवळ शिक्षणाचा प्रसार आणि शास्त्रांचा विस्तार यामुळे हा जातीयतेचा रोग दूर होऊ शकणार नाही. हा रोग खोलवर रुजलेला आहे. अशा प्राणघातक रोगांना कठोर उपचारांची गरज असते. सत्तावीस जून एकोणवीसशे सहा रोजी छोट्या बॉम्बच्या साहाय्याने राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना ठार मारण्याचा प्रयत्न केला गेला. सत्तावीस जून एकोणवीसशे सत्तावीस रोजी पेरियार रामासामींनी गांधीजींना वेडे म्हटले. ते आणखी म्हणाले की वेडेपणा हे सर्व महात्म्यांचे वैशिष्ट्य आहे. सत्तावीस जून एकोणवीसशे चौवेचाळीस रोजी भारत सरकारचे कामगार सदस्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली स्थायी कामगार समितीची दिल्ली येथे बैठक झाली. ट्रेड युनियनच्या मान्यताप्राप्त मंडळाच्या नियुक्ती आणि मान्यता देण्याच्या प्रस्तावांवर या बैठकीत चर्चा झाली. अठ्ठावीस जून एकोणवीसशे बावीस रोजी ग्रेज इन संस्था लंडन यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बार ॲट लॉ ही कायद्याची उच्चतम पदवी प्रदान केली. अठ्ठावीस जून एकोणवीसशे एकतीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अहमदाबादमध्ये गेले. तेथे स्टेशनवर बाबासाहेबांचे जोरदार स्वागत करण्यात आले. त्यानंतर अहमदाबाद येथील प्रेमभाई हॉलमध्ये अस्पृश्य तरुणांसमोर बोलताना बाबासाहेब म्हणाले की आपली लढाई सर्व प्रकारच्या गुलामीविरुद्ध आहे. अस्पृश्यतेच्या आजच्या प्रचलित गुलामगिरीच्या जगात गुलामगिरीच्या सर्व पद्धती भयंकर आणि भीषण आहेत. अठ्ठावीस जून एकोणवीसशे तेहतीस रोजी नागपूर येथे दलित फेडरेशनच्या वार्ड शाखा स्थापन करून सहा जुलैपर्यंत जाहीर सभांचे कार्यक्रम झाले. एकोणतीस जून एकोणवीसशे अठ्ठावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता या मराठी वृत्तपत्राची सुरुवात केली. देवराव विष्णू नायक यांची संपादक म्हणून बाबासाहेबांनी नियुक्ती केली होती.
एकोणतीस जून एकोणवीसशे बत्तीस रोजी अखिल भारतीय दलित काँग्रेसच्या विद्यमाने वीर नायक तुलाराम साखरे यांच्या अध्यक्षतेखाली चंद्रपूर येथे मध्यप्रांतीय दलित परिषद संपन्न झाली. तीस जून एकोणवीसशे अठ्ठावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्मॉल होल्डर्स रिलीफ बिल म्हणजे छोट्या धारकांच्या सवलती या विधेयकावर चर्चा केली. तीस जून एकोणवीसशे तीस रोजी नागपूर येथे कोतवालांच्या सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.